दिल्ली विधीत हा निती आयोगाच्या मिटिंगेक गेलो आणि दुसरे सीएम कॉन्क्लेव सीएम कन्क्लेव्ह प्रॅक्टिस माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी बी जे पी रुलिंग स्टेट सेच्युरेशन ऑफ द स्किम्स सगळ्यो केंद्रातल स्किमी सगळ्या लोकांपर्यंत पावच्यो आणि वेगवेगळ्यो राज्याच्या म्हणजे विकसित भारतात विकसित गोय कसे जाऊचे ह्याच्या खात्री किती चला ना आर्ट एड कल्चरची परिस्थिती म्हणजे खूप कडे नाही तुमच्या बार्देशचे रवींद्र भवन म्हणजे जायत ना आमचे मडगावचे रवींद्र भवन आता फिल्म इंस्टिट्यूट कसे झाले आता खूप वस्तू आहात दोन महिने टायमा खूप इशूज आहात एक पर्टिनंट इशू तो म्हणतात जीएमआरचं एअरपोर्ट पण मला प्रश्न लागला त्याचे नाव कर्ज घेतलं ना। पोया मागे मागे त्याचे मागे उभं आहे आता सीएमान म्हटलं आपण नीती आयोगाचे मिटिंग असतो तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं की गोयचे संग्रामध्ये मिसप्लेस्ड प्रायोरिटीज ऑर नॉट नोईंग व्हॉट इज गोवाज कल्चर पण गोयचे कल्चर एक फ्युजन कल्चर असू शकता फ्युजन म्हणजे इन द वेस्ट अँड द ईस्ट कार्नवाल आणि शिगमो हे म्हणूयात तुझ्या पण सनबन हे आमचे कल्चर झाले हे म्हाका खबर नाशिले हांव वाचताल पळोवपाक की ई डी एम म्हणता ते देशाचे कल्चर प्रदेशाचे कल्चर जावंक शकता हे म्हाका खबर कित्याक हाजे परस वडली फेस्टिवलां जातात टुमोरो लँड म्हणून बेलजियमात जाता तांचे गांवांत वचून हांवें चॅक केले की तांचे कल्चर एम काय म्हणून ते ना तसे काहीच रेफरन्स ना गोंयची संस्कृती हे सनबंद आणि सनबध ऑर्गनायज करता हरिंदर सिंग परसेप्ट म्हळ्यार परसेप्टान ऑर्गनायज केले सनबंद हे आमची संस्कृती हे पचपाक कुस्तार जात नॉट पॅलेटेबल हाजेर आज आर्ट एंड कल्चर सारकें विस्तारात उप आमची ऍक्च्युली संस्कृती किं हरी उलोया